अं, सरांना बोलवा, मुख्याध्यापक.
घ्या ना एक शिक्षक पाटील एक घ्या ना.
मॅडम ये की पुढं. ह्यांना बोलवा की पुढं. हो, या की पुढे सगळे.
हो सर, या की.
मला फोटो सर्व करायचा.
एक या साईडला, या साईडला या. एकच मिनिट.
सर्व मान्यवरांचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नीरा नंबर एक व दोन यांच्या वतीनं हार्दिक असं स्वागत. आज या कार्यक्रमानिमित्त ज्यांना मनोगत व्यक्त करायचं, कृपया त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत. तत्पूर्वी आदरणीय अमोलजी साबळे हे गुलाब पुष्प देऊन सर्वांचं स्वागत करतो.
एक मिनिट. हा, ठीक आहे.
आला का?
अध्यक्ष देखील जिल्हे त्याचे.
आज दीपक भाऊ निकाळजे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अ, अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष यांचे औचित वाढदिवसाचे औचित्य साधून आमचे सहकारी माननीय अमोलजी साबळे यांनी जो अ, खाऊ वाटप, अ, शैक्षणिक साहित्य वाटप, गरजू महिलांना साडी वाटप ह्याचा कार्यक्रम जो घेतला तो खरंच कौतुकास्पद आहे. अ, अ, समाजात काम करत असताना वंचित घटकांकडं कायम अमोलजींचं लक्ष असतं. जिथं कमी तिथं आम्ही ह्या तर म्हणीप्रमाणे ते उभे सतत पाठीशी उभे असतात. आणि आज अ, आण्णाभाऊ साठे यांचे जयंतीचं औचित्य साधून आज त्यांनी कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल अ, प्रथमतः मी अमोलजींचं आभार व्यक्त करतो आणि असंच इथून पुढं कार्य त्यांचं सुरू राहावं बद्दल शुभेच्छा देतो.
साहित्यरत्न लोक लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मान्य आदरणीय दीपक भाऊ निकाळजे यांच्या वाढदिवसानिमित्त आज जिल्हा परिषद शाळा एक व दोन दरवर्षीप्रमाणे हेही वर्षे फक्त तारीख चेंज केली, कारण आम आमच्यामध्ये जी जयंती चालू करणारे सुनील अण्णा पाटोळे नाही आहे, म्हणून त्यांचं ऋण राहण्यासाठी मुद्दामून आम्ही एक तारीख जयंती चालू केलेली, तेच ऋण राहावं म्हणून आम्ही आज ते कार्यक्रम केलेले आहे. आणि जिल्हा परिषद एक व दोन सर्व प्रमुख पाहुणे इथं उपस्थित राहिले, मनापासून यांचे धन्यवाद मानतो. आणि कार्यक्रमाची आत्ता सुरुवात दादा गायकवाड करतील, भाषण चालू करून मनोगत व्यक्त करतील.
साजरी होतीये. खरं तर हा पवित्र दिवस आण्णाभाऊ साठे फक्त साहित्यिक नव्हते, तर ते साहित्यरत्न होते. आण्णाभाऊ साठेंनी गल्लीपासून दिल्लीपर्यंत आणि पर्यंत जाऊन ते आपल्या पोवाड्यातून सर्व समाजाला एक दिशा दिली. त्यांनी त्यांच्या आपल्या पोवाड्यातून सांगितलं जग बदल घाव घालून गेले भीमराव, असं त्यांनी त्यांच्या पोवाड्यातून सांगितलं. आणि त्यांनी
परिषद शाळेमध्ये आज साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ निकाळजे साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज निरा जिल्हा परिषद शाळेमध्ये अमोलजी साबळे, पुणे जिल्हा आर पी आयचे उपाध्यक्ष यांच्या माध्यमातून, यांच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून जो आज उपक्रम आज राबवला गेलेला आहे, सामाजिक उपक्रम, यामुळे शैक्षणिक मुलांना साहित्य वाटप क करण्याचे नियोजन आहे. ते एक मला एक सांगायचं असं आहे की यामुळे लहान मुलांना शिकण्याचं प्रोत्साहन मिळतं. तसेच जे आण्णाभाऊ साठेंनी सांगितलं होतं की ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरली नसून कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या ह्याच्यावर तरलेली आहे. या माध्यमातून अमोल साबळे यांनी जी असा सामाजिक उपक्रम चालू केलेला आहे की जेणेकरून जे साफसफाई करणारे ज्या महिला वर्ग आहेत त्यांना साडी वाटपाचा कार्यक्रम असू द्या, अन्नदानाचा कार्यक्रम असू द्या, तर या माध्यमातून त्यांचे छान उपक्रम चालू आहे. अशाच त्यांना मी पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. आणि ह्याच्या
सर्वप्रथम आज लोकशाही आण्णाभाऊ साठे यांची जयंतीबद्दल मी पहिल्यांदा त्यांना विनम्र अभिवादन करतो. आज जो कार्यक्रम आमच्या बंधूंनी घेतला अमोल साबळेंनी, त्याबद्दल त्यांचं प्र सर्वप्रथम मी अभिनंदन करतो की गोरगरिबांना त्याची पहिल्यापासून जाणीव आहे की त्याला पहिल्यापासून गोरगरिबांना काहीतरी करायचं आणि लोकांसाठी, गोरगरिबांच्या लोकांसाठी काहीतरी करायची ही त्याची पहिली भावना असते. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो, एक हिंदी चित्रपटातला डायलॉग आहे, क्या लेकर आए थे और क्या लेकर जाओगे. म्हणजे आपण काहीतरी जीवनामध्ये लोकांसाठी काहीतरी करावं हे त्या डायलॉगमध्ये आहे. म्हणून आपण मी सुद्धा जसं अमोल साबळे आपल्या जीवनामध्ये थोडंसं ह्यावर दरवर्षी ला लहान मुलांना ग्रामपंचायत जे आपल्या कर्मचारी त्यांना साडी वाटप करतो, अशा पद्धतीने काहीतरी उपक्रम करतो. तसंच आपण इथं जेवढे मान्यवर आहे त्यांनी बी सुद्धा आपण त्याचं थोडंसं काहीतरी खारीचा वाटा घेऊन दरवर्षी त्याला आर्थिक मदत थोडीशी करून ह्या ज जसा हा कार्यक्रम.
आज आपण सर्वजण आण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहे. ही जयंती साजरी करत असताना अमोल भैया साबळे दरवर्षी सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला आण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्ताने व दीपक भाऊ निकाळजे यांच्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी काम कार्यक्रम घेत असतात. परंतु या ठिकाणी यावर्षी संस्थापक अध्यक्ष सुनील अण्णा पाटोळे यांचं नुध निधन झालं. त्यांच्या कामाची कुठंतरी आठवण राहावी यासाठी त्यांनी एक ऑगस्ट हा दिवस निवडला. आपण चळवळीतली व्यक्ती, त्यांनी मगाशी म्हटलं चळवळीतली व्यक्ती ही मरत नसतात, ते अजरामर राहत असतात. विचार हा कधीही मरत नसतो, विचार कायम जिवंत असतो, शरीर लोकांचं मरत असतं. आणि आम्ही यांचाच आदर्श घेऊन पुढच्या वर्षी अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या तर्फे तसेच सुनील अण्णा पाटोळे यांच्या मित्रपरिवारातर्फे लहान मुलांना आणि इथल्या आसपास जे गरजू विद्यार्थी त्यांना शालेय उपयोगी वस्तू देण्याचं आम्ही या ठिकाणी आश्वासन देत आहे.
लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती पूर्ण देश नाही, भारतभर नाही तर जगभर संपन्न होत आहे. त्याच अनुषंगाने या नीरा शहरामध्ये या जयंतीचं नियोजन करत असताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पुन्हा जिल्हा उपाध्यक्ष अमोलजी साबळे यांनी खरं तर पंचसूत्री कार्यक्रम गेले अनेक वर्षापासून ते संपन्न करीत असताना याही वर्षी त्या कार्यक्रमाचं दीपकभाऊ निकाळजेच्या वाढदिवसानिमित्त करत असताना यावेळी या कार्यक्रमामध्ये त्यांनी थोडासा बदल केला. त्याचं कारण असं की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेची जयंती आणि सत्तावीस तारखेला भाऊंचा वाढदिवस हे दोन्ही कार्यक्रम संयुक्तपणाने त्यांनी संपन्न करायचं ठरवलं. त्याचं कारण असं की नीरेमध्ये नीरा शहरामध्ये दोन हजार अकरा साली साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जयंती संस्थापक सुनील अण्णा पाटोळे यांचं पाच महिन्यापूर्वी निधन झालं. त्यांच्या स्मृती या कार्यक्रमानिमित्त जिवंत राहाव्यात, त्यांच्या स्मृतीला उजाळा द्यावं या अनुषंगाने हा कार्यक्रम संपन्न केला. आणि ह्या कार्यक्रमाची तारीख त्यांनी सत्तावीस तारखेऐवजी एक तारीख घेतली. आपल्या सर्वांच्या वतीने प्रथम सर्वांना मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो. असेच हे कार्यक्रम पुढच्याही वर्षी याच तारखेला घ्यावं असे आमच्या सुनील अण्णा पाटोळे मित्रपरिवाराच्या वतीने आपणाला विनंती करतो. खरं तर हा पंचसूत्री कार्यक्रम संपन्न करत असताना या संघटनेच्या माध्यमातून भीम सामा संघटनेच्या वतीने हे अनेक वर्ष उपक्रम राबवत असताना दोन हजार अकरा साली मला वाटतं जिल्हा परिषद त्या ठिकाणी असल्याने आम्ही त्या कार्यक्रमाचं नियोजन केलं. आदल्या दिवशी बसलो की या कार्यक्रमानिमित्त करायचं काय, तर त्यावेळेस फक्त आणि फक्त आम्ही दोन डझन स्वतःच्या पदरच्या खर्चाच्या वह्या आणून त्या ठिकाणी आम्ही वाटल्या आणि तोच उपक्रम आजपर्यंत या अमोल साबळे व त्यांच्या सर्व मित्रपरिवारांनी तसं पुढं चाललं आणि आज भरीव प्रमाणामध्ये या कार्यक्रमाचं स्वरूप, त्यावेळेस फक्त दोन डझन वह्या होता, आज त्यांचे पाच साहित्य घेऊन या ठिकाणी तो कार्यक्रम संपन्न करीत आहेत. या सर्व कार्याला आमच्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक असं धन्यवाद देतो, शुभेच्छा व्यक्त करतो.
वाढदिवस आपण साजरा करत असतो, केक वाटत असतो, त्याला कुठेतरी अपवाद म्हणून बऱ्याच वर्षापासून आता आपण ऐकलं की डझन दोन डझनच्या वयापासून सुरुवात अमोलजींनी केली होती. आज जर बघितलं तर इथं साहित्य बघा, सगळ्यात महत्त्वाचं सामाजिक कार्य करत असताना जे महिलांचं निरेसाठी योगदान आहे, सकाळी सात वाजता महिला लवकर उठून साफसफाई करतात, त्यांचाही सत्कार झाला पाहिजे, केला पाहिजे. त्याचप्रमाणे लहान मुलांचं शाबासकीचं कौतुक सुद्धा केलं पाहिजे, खाऊ वाटप केलं पाहिजे. या बांधिलकीतून अमोलजी नीरा आणि पंचकृषीमध्ये असे नेहमीच कार्यक्रम करत असतात आणि एखाद्याच्यावरती अन्याय जर होत असेल त्याच्या पाठीमागे ठाम उभं राहायचं, योग्य तिथं योग्य आणि चुकीचं तिथं चुकीचं, असं ठाम मत त्यांनी पत्रकाराच्या माध्यमातून या पंचकृषीमध्ये.
निमित्त सर्वप्रथम सगळ्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया याचे पक्षाचे अध्यक्ष, एकमेव अध्यक्ष ना, एकमेव अध्यक्ष, ते नंतर विचारू त्याला, नंतर विचारू त्याचा अर्थ काय, मलाही समजलं नाही, दहा अकरा वर्ष झालं. <laughs> या निमित्ताने अमोलजी साबळेंनी जे आज हे कार्य चालवलं आहे, खरं तर त्याचं पहिल्या दिवसा डे फर्स्टपासून मी सुद्धा त्याचा सहकारी म्हणून त्याच्याबरोबर काम करतो आणि पहिल्या कार्यक्रमापासून मी त्याचा साक्षीदार आहे. मी एकही कार्यक्रम माझ्या माहितीप्रमाणे चुकलेला नाही. सर्वप्रथम मी त्याचं मनापासून कौतुक करतो. मुलं उन्हात आहेत त्याचा भान ठेवून एक दोनच मिनटं निश्चित या ठिकाणी निमित्ताने बोलतो. खरं तर आता आकाशनी बोललं की अण्णा अनिल अण्णा सुनील अण्णाच्या ह्याच्या निमित्त की पुरस्कार चालू केला इथून पुढच्या काळामध्ये आणि त्याने आता इच्छाही व्यक्त केली इथून पुढच्या काळामध्ये खरं तर त्यांनी साहित्य शालेय साहित्य व्यवस्था वाटप करणार आहे. मनापासून कौतुक करतो त्याचं खरं तर, कारण असा माणूस सुनील अण्णा पाटोळे खरं तर आपल्या समाजाला खरा अभिमान वाटला पाहिजे किंवा आपल्या सगळ्या समाजाला, म्हणजे समाजाला म्हणजे पर्टिक्युलर समाजाला नाही सांगत मी, समाजामध्ये अशीही लोकं काय होती की समाजकार्य करत असताना कुठल्याही प्रकारची त्याला प्रसिद्धी नको होती, शांततेत क्रांती करणारा हा माणूस. कारण दोन हजार अकरा साली ज्यावेळेस ती जयंती चालू केली ती जयंती आज सातत्याने ती चालू ठेवली. आणि सगळ्यात महत्त्वाचं सुभाषदादा आपण जी आज खंत व्यक्त केली, खरं तर ते खंतीचं आता अनिल अण्णांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. त्याचंच प्रतीक म्हणून आपण ग्रामपंचायतच्या वतीने सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या त्या ठिकाणी साजरी करतो. त्याला व्यापक स्वरूप यावं, समाजाचा संपूर्ण समाजाचं स्वरूप यावं, कारण कुठलाही महापुरुष एखाद्या विशिष्ट जातीमध्ये बांधला जाऊ नये, त्या पाठीमागचे उदात्त हेतू त्या पाठीमाग हा निश्चितपणे होता. आणि अमोल साबळेंनी खरं तर अमोल साबळे हे स समाजकार्य करत असताना त्यांनी खरं तर शिक्षणाचाही विचार केला, ज्याने शैक्षणिक साहित्य लहान मुलांना वाटप करून, पर्यावरणाचाही विचार केला त्यांनी वृक्ष वाटप करून, आणि सगळ्यात महत्त्वाचं समाजामध्ये जे वंचित आहेत आणि समाजामध्ये जे आता जसं सांगितलं, मला वाटतं बनसोडेंनी सांगितलं की सकाळी सातपासून आपलं गाव झाडण्याचं काम करतात, कचरा वेचण्याचं काम करतात, स्वच्छतेचं काम करतात, अशा महिलांच्या डोक्यात ठेवून आपण साडी वाटप या ठिकाणी करता, खाऊ वाटप लहान मुलांना करता. मनापासून आपलं कौतुक आहे असंच कार्य. आणि जसं सुभाषदादांनी सांगितलं, आता एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, कुठलंही कार्य, कुठलीही शिवजयंती असेल, दहा लाख रुपये खर्च करून एक वेळ करणं खूप सोपं आहे, परंतु त्याचं सातत्य राखणं, अशा कार्यक्रमाचं सातत्य राखणं, मी जयंतीचं उदाहरण दिलं, परंतु अशा कार्यक्रमाचं सातत्य राखणं आणि त्याची उंची वाढवणे प्रत्येक वेळी हे खरं तर खूप कठीण गोष्ट असते. कारण एखादा कार्यक्रम घेणं खूप सोपं असतं, एखाद्या कार्यक्रमाला लोक मदत करू शकतात, परंतु सातत्याने तुम्ही जर ते कार्यक्रम करत असाल तर त्यामध्ये ते तेवढी गुणवत्ता आणि त्यामध्ये तेवढी क्वालिटी पाहिजे की तो कार्यक्रम समाज उपयोगी असला पाहिजे. आणि समाज उपयोगी कार्यक्रमाला आपण सातत्य ठेवलं याबद्दल अमोलजी आपलं मनापासून अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी खूप वेळ झाला, खरं तर आम्हाला ग्रामपंचायतीपाशी उशीर झाला, मी शाळेची माफी मागतो की आम्हाला कार्यक्रमाला उशीर झाला कारणाने मुलं उन्हात बसून राहिली, त्याबद्दलही मी जाहीर माफी मागतो सगळ्यांच्या वतीने. आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, अध्यक्षपद दिलं, याबद्दल मी अमोलजी साबळे यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
अमोलजी साबळे यांच्या वतीनं दरवर्षी दीपक भाऊ निकाळजे यांच्या वाढदिवसानिमित्त सत्तावीस तारखेला वाढदिवस असतो. त्या वाढदिवसानिमित्त खरं तर ह्या शाळेमध्ये शालेय शिक्षण साहित्य किंवा खाऊ वाटपचा कार्यक्रम घेतला जातो, परंतु यावर्षी थोडासा बदल केला आणि वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी आज एक ऑगस्ट अण्णाभाऊ साठे यांची जयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी हा खत कार्यक्रमात बदल केलेला आहे. दरवर्षी सामाजिक कार्य म्हणून एक अमोल साबळेचं नक्कीच या चळवळीचा कार्यकर्ता म्हणून नीरा गावामध्ये फार मोठं योगदान आहे. त्यामध्ये दादासाहेब जा दादासाहेब गायकवाड असतील, अमोल साबळे असतील आणि आमचे मित्र सुनीलजी पाटोळे असतील. खरं तर समाजामध्ये काम करत असताना एक सामाजिक बांधिलकी किंवा गोरगरीब, वंचित, मागासवर्गीय या लोकांना कुठंतरी आपण एक मदतीचा हात म्हणून नेहमीच कार्य करत असतात. या कार्यक्रमासाठी या ठिकाणी दरवर्षी आम्ही या ठिकाणी उपस्थित असतो. खरं तर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुद्धा आम्ही काही लागली शाळेला मदत तर हे करत असतो. तर सर्व या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आहेत, सर्व सन्माननीय व्यासपीठ. मगाशी सुभाषदादांनी सांगितलं की राष्ट्रीय पुरुषांच्या ज्या जयंत्या असतात त्या खरं तर प्रत्येक समाजानं म्हणजे वेगवेगळं न घेता एकत्रित करण्याचं काम गेले कित्येक वर्षापासून ग्रामपंचायत करत आलेली आहे. कारण ग्रामपंचायतीच्या वतीने त्या ठिकाणी ग्रामपंचायत हॉलमध्ये किंवा खाली जे जे आपण जयंतीनिमित्त आपण एक पुढं ओटा बनवलेला आहे, खरंच ते त्या ठिकाणी ग्रामपंचायत खर्च करून व कुठल्याही समाजाचं न हे करता एक ग्रामपंचायत त्या ठिकाणी काम करते की थोर पुरुषांचे त्या ठिकाणी त्या समाजातील कोणी येऊ न येऊ पण ग्रामपंचायतीचं आद्य कर्तव्य म्हणून त्या ठिकाणी गावच्या वतीने त्या ठिकाणी ग्रामपंचायत करत असते. दुसरी गोष्ट, अमोल साबळेंच्याबद्दल जर सांगायचं झालं तर एक मुलांना मी विचारतो, गुरुजी आहेत नाही तर मुलांना एक सूचना आहे, आज कोणाची जयंती आहे? आपल्याला या ठिकाणी शाळेचं शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटप अण्णाभाऊ साठे जयंती किंवा सत्तावीस जुलैला दरवर्षी कोण देतं? नाव माहिती आहे का आपल्याला? कोण? हा, अमोल साबळे आपल्याला दरवर्षी शालेय साहित्य वह्या वाटप किंवा खाऊ वाटप करत असतात. हे कुठंतरी मुलांच्यापर्यंत बी पोचलं पाहिजे, कारण एक चांगला उपक्रम आपण घेत असतो. आपण एक शैक्षणिक, कारण वाढदिवस करत असताना आपण बघत असतो बोर्ड किंवा बाहेर करत असतो, पण एक सामाजिक बांधिलकी शैक्षणिक शाळेमध्ये जिल्हा परिषद शाळा नंबर आणि शाळा नंबर एक आणि दोनमध्ये गेली दहा बारा वर्षापासून अमोल साबळे मित्रमंडळाच्या वतीने हा कार्यक्रम घेतला जातो. कारण कार्यक्रम घेत असताना लहान मुलं निवडली हे बी महत्त्वाचा विषय, कारण आपण देत असताना त्या मुलांना त्या काही वस्तू जे स्वरूपात देत असतो, खाऊ असेल ते गोडीसुद्धा पाहिजे. आज ती मुलं खुश असतात, परंतु आता उशीर झाला आहे, ऊन वाढलंय, बराच वेळ मुलं बी आहेत, त्यामुळे जास्त नाही काही बोलता. आपल्या गावामध्ये खरं तर आपण जे सामाजिक चळवळ चालवली, सुनील अण्णा असतील, त्यानंतर अमोलजी साबळे, दादासाहेब गायकवाड, खरोखर आपण त्या ठिकाणी एक चांगलं काम करताय. मला वाटतं गेल्या वर्षी या अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त राजू गोरे असतील, दीपक गो काळे असेल, त्यांनीसुद्धा या प्रतिष्ठानच्या वतीने अण्णाभाऊ साठे, मग त्यात आकाश असेल, त्यांनी ह्या शाळेतल्या मुलांना डबे वाटप केलं होतं. म्हणजे कुठंतरी एक मुलांना खरंच काही सगळीच डबा आणू शकतात किंवा घेऊ शकतात असं नसतं, कुठंतरी एक आपण सामाजिक बांधिलकी गरज ओळखून खरं तर हे कार्यक्रम घेत असतो. दुसरी गोष्ट, मला आकाशला एक विनंती आहे की सुनील अण्णांनी जी चळवळ चालवली, अण्णा सा अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान काढलं, भविष्यामध्ये आपण ते सगळं खांद्यावर घेतलं पाहिजे आणि हे सामाजिक कार्याचं सर्वांना एकत्र घेऊन हे कार्य पुढं आपण चालवाल हीच अपेक्षा या निमित्ताने करतो. आणि अमोल साबळेंनी जे हा उपक्रम घेतलेला आहे, साहित्य वाटप असेल, खाऊ वाटप असेल, आज महिलासुद्धा ह्या सफाई कामगार म्हणून काम करत असतात, अतिशय सकाळी उठल्यापासून दिवसभर ह्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून काम करतात. कुठंतरी हे दारिद्र्य आपण ओळखलं पाहिजे आणि ज्याला गरज आहे ते खरं तर आपण ते समाजामध्ये लोकांना दिलं पाहिजे. त्या उद्देशाने अमोलने ते साडी वाटपाचं बी काम केलेलं आहे. अमोलचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. या निमित्ताने अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्ताने मी अमोल, आपण सर्वजण हे काम करताय, आपणाला शुभेच्छा.